आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. काश्मीरच्या कुलगाम इथं आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेले अकोल्याचे जवान प्रवीण जंजाळ यांच्यावर त्यांच्या मूळ गावी मोरगाव भाकरे इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्कराचे आणि जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसंच अकोला जिल्ह्यातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्रात आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगाकडून आज राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी, मुंबई, ठाणे, पालघरचे महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांच्यासमवेत आढावा घेण्यात आला. राज्यातील नागरिकांना सहज सुलभतेनं आणि माफक दरात वाळू उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं सर्वसमावेशक धोरण निश्चित करण्यासाठी राज्यस्तरावर समितीचं गठन करण्यात आलं आहे. या समितीमध्ये चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली असून याबाबतचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. अतिसाराला प्रतिबंध करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यात दिनांक एक जुलै ते एकतीस ऑगस्ट दरम्यान स्टॉप डायरिया अभियान राबवण्यात येत आहे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आजारांना आळा घालण्यासाठी स्टॉप डायरिया अभियान प्रभावीपणे राबवावं असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं. आजपासून येत्या पाच दिवसात नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाची, वादळाची आणि मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी घराबाहेर पडताना आवश्यक ती सर्व खबरदारी घेण्याचं आणि सतर्क राहण्याचं आवाहनही करण्यात आलं असून आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास स्थानिक प्रशासन, पोलीस विभाग आणि अग्निशमन दलाशी संपर्क साधण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.